नमस्कार, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची सुरुवात अशी झाली, सगळ्यात अगोदर उंबरठ्याचं पूजन, त्यानंतर तुळशी पूजन आणि मग त्यानंतर देवघराची म्हणजे देवबाप्पांची, घरातील देवबाप्पांची पूजा. आणि तर आज महाशिवरात्री आहे तर शिवाभिषेक झाला पाहिजे, पिंडीवरती अभिषेक केला. आणि हा गोलू मध्ये मध्ये येत होता, म्हणजे टेडीसोबत तो खेळत होता, दाखवत होता, मागची चेन त्याने काढली आणि कापूस फेकत होता. तर आहे ना देव मी सर्वात अगोदर पिंड घेतली आणि आपली जी पितांबरी पावडर असते ना, तर त्यांनी मी आहे ना सगळे देव छान असे घासून घेतले. आणि बघा आपली जी पिंड आहे तर तीसुद्धा मी घासून घेतली आणि त्याच्यावरती अर्धा तास अभिषेक करायचा आहे. स्वामींना सगळ्या देवांना छान अशा आंघोळ घातल्या पटापटा. आणि मला वेळ लागतो देवपूजा करायला, म्हणून आहे ना मी थोडंसं शांत राहून म्हणजे सगळी कामं थोडीशी आटोप्यात आली की मग मी देवपूजा करायला बसते. बसले की मग उठायची गरज लागणार नाही असं करते, पण काही ना काही कारणाने एखाद्या वेळेस उठायला लागतं, कारण की मुलं आहेत म्हणल्यावर हे केलं ते केलं असं होतं. तर आहे ना बघा स्वामी. आणि काल सिद्धी आली होती घरी आणि मला बोलली, मावशी तुमची स्वामींची मूर्ती खरंच लई छान आहे, खूप छानच वाटती आणि बोलकी वाटती आणि मला खरंच लई आवडती <laughs> असं म्हणत होती. मी तिला जास्त काय बोलले नाही, फक्त मी हसले आणि तिला एवढंच बोलले की स्वामींसोबत बोलत जा, तू काय करतेस ते सांगत जा. म्हणजे मी तर सांगते आणि मी असं कॅमेऱ्यामधून जे म्हणजे माझी गॅलरी आहे तर मी तिला तसे माझे व्हिडिओही दाखवले, बघ मी स्वामींसोबत कसं बोलते. तर ती त्यावर हसली आणि शांत बसली. ती म्हणली मावशी खरंच मला आहे ना तुमची मूर्ती खूप आवडते, अक्कलकोटवरून आणलेली मूर्ती आणि छान आहे. मी तिला बोलकं म्हणजे मूर्तीला मी हळूहळू बोलकं करते, कारण की मला जेवढं शक्य होईल किंवा हे होईल ना मी तेव्हा त्या त्यावेळेस स्वामींना बोलत असते. आणि स्वामींना आंघोळ घालताना सगळीकडे मी जसं आपण एका व्यक्तीला आंघोळ घालतो त्या पद्धतीने मी स्वामींना जे पितांबरी पावडर आहे तर त्याच्याने मी त्यांना स्वच्छ आंघोळ घालत असते आणि एकदम चमकती आणि छान वाटतं. आणि स्वामींचा चेहराही सुद्धा खूप असा हसरा होतो आणि खरंच खूप बघून भारी वाटतं. कधी कधी मी टेन्शनमध्ये असेल किंवा वातावरण घरातलं वेगळं असेल ना तर स्वामींचा चेहरा असा हलका मला दिसत नाही, म्हणजे प्रत्येक बऱ्याच वेळेस असं जाणवलंय. पण ज्या वेळेस आपल्या घरात वातावरण छान असतं, पॉझिटिव्हिटी असते, त्यावेळेस स्वामींचा चेहरा आपण मग म्हणजे असं खुलल्यासारखा वाटतो, हसरा हसरा वाटतो. आणि ना मग त्यानंतर सगळ्या देवांची पूजा केली. आणि मी एक सांगू इच्छिते की तुम्हीसुद्धा म्हणजे आपले जे देव दैवत आहेत, आपण ज्यांना मानतो, ज्यांना आपण गुरु मानतो, तर त्यांच्यासोबत बोलत जा. बोलल्याने काय होतं, आपली प्रतिकारशक्ती म्हणजे बोलण्याची तीही वाढते आणि आपल्याला एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि त्या रूपात त्यांचा आशीर्वादही मिळतो. आणि देवांना बोललं की ते आपल्याला समजून घेतात, तर असं होतं. त्याच्यामुळं बोलण्याची थोडीशी प्रॅक्टिस केली पाहिजे. मी आधी नव्हते बोलत, पण आता गेल्या काही काळात आहे ना असं ठरवलं की बोलायचं, काय आपली इच्छा असेल ते सांगायची. आपण तरी कुणाला सांगणार ना, मग आपले देव आहेत आपल्यासोबत, त्यांना सांगायचं. आणि स्वामी देव आहेत तर ते ऐकून घेतातच. आता सगळ्यांना माहिती झालं आहे, प्रत्येकजण स्वामींची सेवा करायला लागले, स्वामी सेवेत यायला लागले आणि हळूहळू सगळेजण स्वामी सेवेकरी आणि स्वामी सेवेकरी स्वामींचा परिवार असा मोठा होत चाललाय, खूप खूप मोठा होत चाललाय आणि कुठंतरी छान वाटतंय मनाला. स्वामी हे प्रत्येकांच्या घरोघरी पोहोचावेत आणि आपलं सगळ्यांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे स्वामी हे दत्तगुरूंचाच अवतार आहे. काही जण दत्त सेवेकरी करतात, काहींची स्वामी सेवा करतात, पण दत्त काय आणि स्वामी काय हे एकच आहेत. आणि समाधान आहे याचंच की माझ्या घरात माझ्या हातून स्वामी करून घेत आहेत आणि माझ्या मिस्टरांच्या हातून सुद्धा करून घेत आहेत. कळत न कळत ते सुद्धा दत्तगुरूंचा वार म्हणजे गुरुवार गेले आ एक दहा वर्ष झालं त्यांचा गुरुवार चालू आहे आणि दत्तांच्या नावाने ते गुरुवार करतात. आणि मी गेल्या काही वर्षात म्हणजे एक चार पाच वर्षात स्वामींचं करायला लागले. म्हणजे आधी काही जास्त नॉलेज नव्हतं किंवा माहिती नव्हतं, पण हळूहळू स्टेप बाय स्टेप यूट्यूबवर बघून किंवा आमच्या घरातील म्हणजे मावशीने सांगून स्वामींचं बघ वगैरे, मग यूट्यूबलाही तसे व्हिडिओ यायला लागले. म्हणजे म्हणताना आपल्या मनात काय चाललं आहे ते देवाला कळतं. नेमकाच मोबाईल घेतलेला होता दहा वर्षांपूर्वी आणि असाच मोबाईल उलगडला आणि सुमित्रा आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, तर सुमित्रा ताई त्यांचे व्हिडिओ मी बघायला लागले. त्यांचेसुद्धा स्वामींचेच व्हिडिओ असतात आणि त्यांचे व्हिडिओज बघूनच मग मी स्वामी सेवेत उतरले आणि त्यानंतर परत पूजाताईंचे त्यांचेही व्हिडिओ बघितले. आता म्हटलं आता आपण इथे उतरलो ना, मागं सरायचं नाही. मिस्टर नॉनव्हेज खात नव्हते, खात होते म्हणजे कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस वगैरे असं कधीतरी खायचे, पण त्यांनी ना गेल्या एक तीन साडेतीन वर्ष झालं त्यांनी ते बंदच केले. म्हणजे कसलंच नाही, ते आम्ही घरात बनवतही नाही, काहीच नाही. त्यांच्यासाठी कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस बनवायला लागायचं, पण त्यांनी सांगितलं की आता नाही खाणारच नाही आणि ते सोडले. म्हणजे त्यांना आवडत नव्हतं, पण ते कसं असतं त्यांची मम्मी बनवायची, त्यांच्या पप्पांना आवडायचं, मग ते खायचे म्हणून हे खायचे असं व्हायचं. पण आता त्यांनी कायमचं सोडून दिलं आणि आनंद आहे, आपण काहीतरी करतोय आणि आपल्याला सपोर्ट करणारा आपला नवरा आपल्या पाठीशी आहे. आणि ते सुद्धा मी ही सेवा करताना किंवा माझं जेव्हा सारामृत वाचायचं चालू असतं त्यावेळेस मुलांना लक्ष देणं किंवा गुरुचरित्र पारायण वाचायचं असलं की त्यावेळेससुद्धा मुलांना लक्ष देणं, पाणी आलं त्यावेळेस तर पाणी भरणं, अशा छोट्या मोठ्या गोष्टीत ते मला मदत करत असतात. त्याच्यामुळं इथे कुठेही असं म्हणजे आपल्या घरातील आपल्याला एखादी व्यक्ती, आपला नवरा आपल्याला जर का सपोर्ट करणार असेल तर आपण मागं सरू शकत नाही आणि देवाची सेवा करायला कुणीही अडवू शकत नाही. सगळ्यांनी समजूनच घेतलं पाहिजे आणि घे घेतील अशी अपेक्षाही आहे. आता प्रत्येकाच्या टायमिंग वेळा वेगवेगळ्या असतात, काही जण जॉब करतात त्यांना वेळ मिळत नाही, पण तुम्ही जेव्हा काम करता तर त्या कामातच तुम्ही काहीतरी सेवा करता आणि तीच सेवा तुमच्याकडून देव करून घेतो. तर असं समजून सुद्धा आपण बघा रस्त्यावरती आपण एखाद्याला मदतीची गरज असते आणि त्यावेळेस पोलीस तिथं उभा असतो, तर त्यावेळेस एका विठ्ठलाच्या रूपात, पांडुरंगाच्या रूपात, स्वामींच्या रूपात तो व्यक्ती म्हणजे पोलीस असो किंवा इतर व्यक्ती असो, तर त्या व्यक्तीला, एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करतो. अशा वेळेस सुद्धा देव म्हणूनच आपण मानतो, देवाला अचानक धावून मदतीला असं म्हणतो. तर हे ना बघा, इथे मी आहे ना अभिषेक करायला घेतला आहे, शिवपिंडांची अभिषेक करायला घेतला आहे. असं म्हणतात की शिवांचा म्हणजे महादेवांचा फोटो घरात नसू नये, महादेवांची पिंड असावी आणि हाताचा जो आपला अंगठा असतो तर त्याच्यापेक्षा छोटी अशी आपली जी महादेवाची पिंड असते तर ती असावी. आणि मी तशीच घेतली. जेव्हा मी आणि माझी संपूर्ण फॅमिली आम्ही ना जेजुरीला गेलो होतो मल्हारीला, आणि तिथे गेल्यावर म्हटलं आता इथे एक मल्हार मार्तंड जे देव बाप्पा आहेत तर त्यांचंसुद्धा एक रूप शंकरांचंच आहे आणि माता पार्वती म्हाळसा आणि बानुदेवी. तर असं म्हटलं आता त्यांच्या म्हणजे तिथं गेल्यावर मग काय घ्यायचं असा विचार पडला आणि म्हटलं आता पिंडच घ्यावी. आणि मग तिथून आहे ना आता दीड पावणे दोन वर्ष झालं तर तिथून मी ही पिंड आणली होती आणि मला खूप खूप जास्त आवडली, कारण की मला अगदी जशी पाहिजे होती तशी मिळाली. खरं तर पारद असते किंवा बरंच शिवलिंग असतात, पण आपल्याला जशी पाहिजे आपण तशी घेऊ शकतो आणि मला जशी पाहिजे तशी मिळाली. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत मी असा अभिषेकसुद्धा केला. आणि हे जे पाणी आहे अभिषेकाचं तर इथे तिथे कुठेही न जाता टाकता वाया जाऊ नये म्हणून मी जे झाडं लावले आहेत ना बाहेर, तर तिथे मी हे जे अभिषेकचं जे पाणी आहे दूध आणि जल अर्पण करून मी पिंडावरती अभिषेक केला. आणि अभिषेक करताना मी आणि माझा मुलगा म्हणजे गोलू आम्ही दोघांनी मिळून तो अभिषेक केला. आणि हे पाणी जे आहे तर मी झाडाला वतते, जेणेकरून आपण जी पूजा केलेली आहे ते याच्या त्याच्या पायाखाली जाऊन सुफल होऊ नये, म्हणजे सफल व्हावी अशा हेतूने फळ मिळावं म्हणूनच तर हे केलं. आणि इथे झाडांना टाकलं. गोलूला मोबाईल पाहिजे होता तो दिला त्याला आणि इथे परत पिंड मंदिरात ठेवून दिली. अशा अर्थाने आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. बाय.